नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. EPS 95 पेन्शनचे हे 3 प्रमुख फायदे मिळणार, इतके रुपये मिळणार पेन्शन. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान देतात. कर्मचाऱ्यांना संपूर्ण हिस्सा EPF मध्ये जातो, तर नियोक्त्यांचे योगदान दोन भागामध्ये विभागले जाते. नियोक्त्यांचा 3.67% हिस्सा EPF मध्ये जातो आणि 8.33% EPS 95 मध्ये जमा होतो. 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर सदस्य पेन्शनसाठी पात्र होतात, त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते. तुम्ही EPS पेन्शन कधी काढू शकता? पहा मित्रांनो, EPS 95 अंतर्गत पेन्शन काढण्यासाठी काही अटी व शर्ती पाळल्या पाहिजेत. 50 वर्ष वय. जर तुमचे वय 50 वर्ष पूर्ण झाले असेल आणि 10 वर्ष सेवा पूर्ण केली असेल तर तुम्ही लवकर पेन्शन काढू शकता. मात्र या स्थितीत तुम्हाला कमी पेन्शन मिळेल. तुम्ही वयाच्या 58 वर्षापूर्वी पैसे काढता त्या वर्षी पेन्शनची रक्कम ही 4% कमी केली जाईल. 58 वर्ष वय. जर तुम्ही 58 वर्ष वयाची पूर्ण केली असेल आणि 10 वर्ष सेवा पूर्ण केली असेल तर तुम्ही पूर्ण निवृत्ती वेतनसाठी पात्र आहात. 10 वर्षापेक्षा कमी सेवा. जर तुम्ही 10 वर्षाची सेवा पूर्ण केली नसेल तर तुम्ही पेन्शनची रक्कम काढू शकत नाही, परंतु काही अटीनुसार तुम्हाला पैसे काढण्याचा लाभ मिळू शकतो. सरकारने EPS 95 नियमामध्ये सुधारणा केली आहे, जेणेकरून 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या सदस्यांना देखील पैसे काढण्याचे फायदे मिळू शकतील. EPS withdrawal benefit म्हणजे काय? जर मित्रांनो एखाद्या सदस्य 10 वर्षाची सेवा पूर्ण करण्यापूर्वी EPS 95 मधून बाहेर पडला तर त्याला एक्झिट फायदे मिळतात. यासाठी हा लाभ अशा सदस्यांना मिळत होता ज्यांनी किमान 6 वर्ष सेवा पूर्ण केली होती. मात्र आता नियमात बदल केल्यामुळे 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेले सदस्यही या लाभांसाठी पात्र ठरले आहेत. पैसे काढणे लाभांची रक्कम, सेवेची लांबी आणि पगार यावर अवलंबून असते. तुमची EPS रक्कम कशी तपासायची? पहा मित्रांनो, तुमच्या EPS खात्यात जमा झालेली रक्कम तपासण्यासाठी पुढे काही पायऱ्या दिल्या आहेत आपण, त्या तुम्ही फॉलो करा. सगळ्यात अगोदर तुम्हाला EPFOच्या वेबसाईटवर जावं लागेल, म्हणजे EPFOच्या वेबसाईटवर जा. त्यानंतर सर्व्हिस विभागात जा, तिथं सर्व्हिस पर्याय निवडा. त्यानंतर मेंबर पासबुकवर क्लिक करा. तुमचा UAN आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. पासबुकवर टॅप करा. संबंधित सदस्य ID निवडा. पासबुक ओव्हरव्ह्यू स्तंभाखाली एकूण EPS रक्कम पहा. वैकल्पिकरित्या माहिती PDF स्वरूपात डाउनलोड करून ठेवा. फॉर्म 10C म्हणजे काय पहा मित्रांनो, फॉर्म 10C हा एक महत्त्वाचा फॉर्म आहे जो EPS रकमेची गणना करण्यासाठी वापरला जातो. हा फॉर्म EPFO पोर्टलवरून डाउनलोड केला जाऊ शकतो आणि तो भरून सबमिट करावा लागेल. फॉर्म सबमिट करण्यासाठी तुमच्यासाठी सक्रिय UAN आणि KYC तपशील असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.